अलख निरंजन. अशी बैठक न्यारी, बसलाय भारी लईच थाटात. अशी बैठक न्यारी, बसलाय भारी लईच थाटात. देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ. देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ.
भव्य यात्रा महोत्सव, भव्य यात्रा महोत्सव, भव्य यात्रा महोत्सव.
क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. श्री कानिफनाथ महाराजांच्या पुण्यपावन क्षेत्री कवठळ येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी भव्य यात्रा महोत्सव सोहळा दिनांक 29 जानेवारी 2025 रोज बुधवारला साजरा होत आहे.
त्यानिमित्ताने भव्य काठी मिरवणूक सोहळा याच दिवशी दुपारी 1 ते 4 या वेळात होईल आणि 4 वाजता महाप्रसादाचे वितरण होणार आहे.
श्री कानिफनाथ महाराजांच्या भव्य यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने बुधवार दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 8 वाजता जय मल्हार वगनाट्य मंडळ कोनडकर सादर करते केंद्र व महाराष्ट्र शासनाने गौरवलेले सुप्रसिद्ध शाहीर नानाभाऊ परिहार आणि संच सह भारूड सम्राट शाहीर सुरेश भाऊ पोफळे रुईखेडकर यांचा दणदणीत वगनाट्याचा कार्यक्रम कथा कुणाची व्यथा कुणाला.
कान्हा माझ्या मनात मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
तरी भाविक भक्तांनी श्रींच्या दर्शनाचा, काठी सोहळा व महाप्रसादाचा आणि रात्री वगनाट्य बघण्याचा अवश्य लाभ घ्यावा.